पुढील महिन्यात राज्यसभेच्या बारा जागांवर होणाऱ्या पोटनिवडणुकीनंतर एनडीएला सभागृहात बहुमत मिळण्याची अपेक्षा आहे. यामुळे वक्फ दुरुस्ती विधेयकासारख्या महत्त्वाच्या विधेयकांना मंजुरी मिळण्यास मदत तर होणारच आहे, त्याचबरोबर नऊ राज्यांमधील राज्यसभेच्या बारा रिक्त जागांसाठी तीन सप्टेंबरला पोटनिवडणूक होणार आहे. यामध्ये भाजप आणि मित्रपक्षांना अकरा जागा मिळण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे दोनशे पंचेचाळीस सदस्यांच्या सभागृहात एनडीएला एकशे बावीस जागा मिळतील. जम्मू काश्मीरमधून कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर आणि तो केंद्रशासित प्रदेश बनल्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या नाहीयेत, त्यामुळे तिथं चार जागा रिक्त आहेत. यामुळे राज्यसभेचं सध्याचं संख्याबळ दोनशे एक्केचाळीस इतकं आहे. जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका होईपर्यंत या जागा रिक्त राहतील अशा राज्यसभेत बहुमताचा आकडा एकशे एकवीस आहे. त्यामुळे पोटनिवडणुकीनंतर एनडीएला राज्यसभेत बहुमत मिळू शकतं. राज्यसभेतील चार नामनिर्देशित सदस्य तेरा जुलै रोजी निवृत्त झालेत. या जागांवरही सदस्यांचं नामांकन झाल्यानंतर ही संख्या एकशे सव्वीस पर्यंत वाढणार आहे. एनडीएला सात राज्यांमधून राज्यसभेच्या जागा मिळण्याची आशा आहे. निवडणूक आयोगानं सात ऑगस्टला राज्यसभेच्या बारा जागांसाठी पोटनिवडणूक जाहीर केली होती. यापैकी आसाम, बिहार, महाराष्ट्रात दोन दोन जागा आणि हरियाणा, मध्य प्रदेश, राजस्थान, त्रिपुरा, तेलंगणा आणि ओडिसामध्ये एक एक जागा रिक्त आहे. त्याच दिवशी म्हणजे तीन सप्टेंबरला सायंकाळी पाच वाजता निकालही जाहीर होणार आहेत. बारा जागांपैकी भाजप आणि मित्रपक्षांना सात राज्यातून जागा मिळण्याची शक्यता आहे. एनडीएला बिहार, महाराष्ट्र, आसाममधून राज्यसभेच्या दोन जागा आणि हरियाणा, मध्य प्रदेश, राजस्थान आणि त्रिपुरामधून एक एक राज्यसभेच्या जागा मिळू शकतात. याशिवाय राज्यसभेत नामनिर्देशित झालेले सहा लोकही सरकारला पाठिंबा देतील असं मानलं जात आहे. सामान्यतः राज्यसभेचे नामनिर्देशित सदस्य स्वतंत्र असतात, परंतु पारंपरिकपणे ते ज्या पक्षाचं सरकार आहे त्यांना नामनिर्देशित करतात, त्या पक्षाचं ते समर्थन करतात. राज्यसभेच्या एकूण वीस रिक्त जागांपैकी चार जम्मू आणि काश्मीरमधील आहेत आणि चार नामनिर्देशित सदस्यांसाठी आहेत. राज्यसभेच्या खासदारांनी लोकसभा निवडणूक लढवल्यानं आणि जिंकल्यामुळे दहा जागा रिक्त झाल्या आहेत. याशिवाय एक जागा भारत राष्ट्र समिती नेत्याला जाते. केशवराव यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर ते रिक्त झालेत. ओडिसातील बीजेडी खासदार ममता मोहंता यांनी राजीनामा दिल्यानंतर दुसरी जागा रिक्त झाली आहे. एकतीस जुलै त्यांनी पक्ष आणि राज्यसभेचा राजीनामा दिला आणि भाजपमध्ये प्रवेश केला. चार वर्षानंतर राज्यसभेत भाजपच्या जागा नव्वद पेक्षा कमी आहेत. राज्यसभेतील एकूण खासदारांची संख्या दोनशे पंचेचाळीस आहे. राज्यसभेत सध्या दोनशे पंचवीस खासदार आहेत, तर वीस जागा रिक्त आहेत. रिक्त जागांपैकी चार जम्मू काश्मीरमधील आणि चार नामनिर्देशित सदस्य आहेत. या जागांव्यतिरिक्त उर्वरित बारा जागांवर निवडणूक होणार आहे.
राज्यसभेत भाजपच्या सत्याऐंशी जागा आहेत आणि मित्रपक्षांसह एनडीए कडे एकशे पाच जागा आहेत. यामध्ये सहा नामनिर्देशित सदस्यांचीही भर पडल्यास संख्या एकशे अकरा होईल, जी बहुमतापेक्षा बारा जागा कमी आहे. तर भारत गटाकडे सत्याऐंशी जागा आहेत. इंडिया ब्लॉक आणि एनडीए व्यतिरिक्त इतर पक्षाकडे अठ्ठावीस जागा आहेत. चार वर्षानंतर तेरा जुलैला राज्यसभेतून चार नामनिर्देशित सदस्य निवृत्त झाल्यानं भाजपचं संख्याबळ नव्वदच्याही खाली गेलंय. भाजपनं दहा वर्षात पंचावन्न ते एकशे एक जागांपर्यंत मजल मारली होती. दहा वर्षात भाजपच्या राज्यसभेत पंचावन्न वरून एकशे एक जागा वाढल्या आहेत. दोन हजार चौदा मध्ये भाजपचे पंचावन्न आणि दोन हजार एकोणीस मध्ये अठ्याहत्तर खासदार होते. जून दोन हजार वीस मध्ये ही संख्या नव्वद पर्यंत वाढली आहे. त्यानंतर पक्षानं अकरा जागा जिंकल्या, त्यामुळे सदस्यांची संख्या एकशे एक वर पोहोचली आहे. एकोणीसशे नव्वद नंतर पहिल्यांदाच एखाद्या पक्षानं शंभरचा टप्पा ओलांडलाय. राज्यसभेत स्पष्ट बहुमत असलेल्या पक्षाचे काय फायदे आणि तोटे असतात ते समजून घेऊयात. भारतीय लोकशाहीत राज्यसभेच्या निवडणुका अशा पद्धतीने घेतल्या जातात की लोकसभा आणि राज्यसभेत एकाच वेळी कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळणं अवघड असतं. दोन्ही सभागृहात एखाद्या पक्षाला स्पष्ट बहुमत असेल तर तो छोटा प्रादेशिक पक्षांच्या किंवा अपक्ष खासदारांच्या पाठिंब्याच्या बदल्यात आपल्या अवास्तव मागण्यांसाठी सरकारवरील दबाव दूर करतो. तथापि त्यांची एक नकारात्मक बाजू देखील आहे. लोकसभा आणि राज्यसभेत एकाच पक्षाचे बहुमत असताना संसदीय कामकाजात एकमत निर्माण होण्याची परिस्थिती कमी होते. मोठा पक्ष स्वतःहून निर्णय घेतो, ते लहान आणि इतर पक्षांचा सल्ला घेत नाही, जे लोकशाही प्रक्रियेत चांगलं नाही. एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत काँग्रेस पक्षाला राज्यसभेत स्पष्ट बहुमत होतं. त्यावेळी बहुतांश राज्यात काँग्रेसची सत्ता होती. एकोणीसशे एकोणनव्वद पासून राज्यसभेत महत्वाची विधेयकं मंजूर करून घेण्यासाठी केंद्र सरकारला छोट्या पक्षांवर अवलंबून राहावं लागेल किंवा विरोधी पक्षांसोबत सहमती निर्माण करावी लागली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.